नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news तुम्हा सर्वांचे स्वागत. छत्रपती संभाजीनगर हडको एन तेरा भरतनगर येथे श्री गणेश उत्सवानिमित्त आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ऍडवोकेट अशोक कडूबा हिरेकर यांच्या सर्व कुटुंबियाच्या वतीने महाप्रसाद आयोजन करण्यात आले होते. सर्व धार्मिक कार्यक्रम व श्री गणपती बाप्पाची आरती करून अकरा वाजता प्रसादाची पंक्तीला सुरुवात झाली. अकरा ते चार वाजेपर्यंत भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. यामध्ये लेकरांची व महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी गणेश बहुउद्देशीय सेवाभावी ज्येष्ठ नागरिक, निवृत्त अधिकारी, कर्मचारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांचे संचालक मंडळ व संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त अरुणजी देऊळगावकर, तसेच समाजभूषण पुरस्कार प्राप्त कार्याध्यक्ष कैलास पाटील साळवे, सचिव रामदासजी म्हाळणकर, उपाध्यक्ष पांडुरंग ठोकळ, बालाजी बोडखे, मार्गदर्शक शिवाजीराव लटपटे, श्रीराम काथार, माणिक हिरेकर, केशवराव बोराडे, प्रकाश सोनवणे, समाजसेविका मंगलताई हिरेकर यांनी उत्कृष्ट नियोजन केले. या कार्यक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अतिशय पवित्र असा हा महिना आमचे परममित्र आदरणीय स्वर्गीय हिरेकर सर यांनी हा पायंडा घालून दिलेला आहे. दरवर्षी ते भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थीला गणपती बसल्यानंतर आज त्यांनी असा मुहूर्त योग्य पाहिलेला आहे. रविवार सर्वांना सुट्टी आणि सर्व प्रसाद हा भरपूर या ठिकाणी केलेला आहे. त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट हिरेकर सर, त्यांच्या सुविद्य पत्नी हिरेकरताई आमच्या भगिनी आणि मंगलताई यांनी अतिशय हा स्तुत्य असा उपक्रम घेतलेला आहे. याला म्हणते खरी गणेश पूजा. लहान बालगोपालांना या ठिकाणी प्रसाद दिला, सर्व ज्येष्ठाला आदरपूर्वक या ठिकाणी बोलावलं.
आणि खरं खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आपण धर्म धर्म म्हणतो, एकमेकाला बोलत नाही, शेजारी कोण राहतं हे माहीत होत नाही, पण खरा हा धर्म यांनी या कुटुंबाने पाळलेला आहे. आमचे त्यांचे वडील सुद्धा आमचे फार मित्र होते. आम्ही टेकडीला त्या टायमाला वृक्ष लावलेले, ते आता एवढ्याले वृक्ष झाले आपल्या समृद्धी मार्गावर. तर अतिशय सौजळ असे हे कुटुंब, परमार्थी कुटुंब, आमच्या ज्येष्ठ नागरिकचे ते सभासद होते. कृतज्ञतापूर्वक आम्ही या ठिकाणी आज प्रसाद घ्यायला आलो. आज आम्हाला प्रत्येक क्षणी त्यांची आठवण होते. कार्यसुद्धा त्यांचं असं होतं की अंधाराकडून प्रकाशाकडे, कारण लाईटचं काम होतं त्यांच्याकडं. प्रत्येक घरा घरामध्ये तर उजेड पडावा हा त्यांचा एक उदात्त हेतू होता. तर त्या कुटुंबाला आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकच्या वतीनं खूप खूप मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच या ठिकाणी आरोग्य धनसंपदा वृद्धी हो अशी आमच्या सर्वांच्या तर्फे त्या ठिकाणी आज गणरायाच्या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भरतनगर या तेरामध्ये आज भाद्रपद महिन्यामध्ये बाप्पाची स्थापना कालच झाली. या ठिकाणी आमचे परममित्र हिरेकर सर यांनी आज दुसऱ्या दिवशी भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी नियोजित केलेला आहे. गणपती बाप्पाचा प्रसाद म्हटलं की सगळं विघ्न हर्ता आपण ज्याला म्हणतो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वांचं कार्य संपन्न हो याकरता हा मोठा यत्न या परिवाराने या ठिकाणी केलेला आहे. आमच्या ताई या ठिकाणी आहेत, आमच्या मंगलताई आहेत, ऍडव्होकेट आमचे अशोक हिरेकर सर या ठिकाणी आहेत. हा कार्यक्रम त्यांनी अभूतपूर्व दरवर्षीच करते, पण या वर्षीचं औचित्य वेगळं आहे. एकाहत्तर वर्षानंतर ही तिथी आलेली आहे आणि भरगच्च कार्यक्रम असा यांनी साडेदहा वाजल्यापासून या ठिकाणी पंक्ती चालू आहेत. तर या ठिकाणी ऍडव्होकेट वकील साहेबांना मी विनंती करेल की तुम्ही हा संकल्प कसा आला आणि तुमच्या वडिलाचे आणि माझे फार संबंध आहेत, फार, फार मोठं तुमचं सौजळ कुटुंब आहे, तर वकील साहेबांनी दोन शब्द सांगावे त्या प्रसादाबद्दल.
दरवर्षी आम्ही
बोला जोरात बोला.
लहान लहान गल्लीतली मुलं जमा करून छोटासा घरगुती भंडारा करायचो. एक वर्षी माझे वडील सहज बोलले की आपण एक दोन अडीचशे लोकांचा भंडारा करूया. तर त्यानंतर ते अचानक आजारी पडले व आजारी पडल्यानंतर ते आपल्यात राहिले नाही.
त्याच्यानंतर एक वर्षाचा गॅप गेला व नंतर मी ठरवलं की बाबा वडिलांनी जे म्हट सांगितलेलं होतं ते आता आपण कंटिन्यू करायचं. पहिल्या वर्षापासून मी सुरुवात केली, त्यावेळेस प्रतिसाद कमी आला, पण ह्या वर्षी भरपूर प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला व असाच प्रतिसाद प्रत्येक वर्षी मिळो हीच मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
यानंतर आपल्या भजनी मंडळाचे अध्यक्ष ज्यांना आता समाजभूषण पुरस्कार मिळाला असे आमचे परममित्र, आपल्या ज्येष्ठ नागरिक ग्रुपचे कार्याध्यक्ष, त्यांच्या नावामध्येच कैलास आहे, कारण कैलास आणि गणपतीचं नातं काही वेगळं नाही, तर त्यांना विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी सांगा.
या ठिकाणी आमचे हिरेकर सर, कैलासवासी हिरेकर सर यांनी जी परंपरा चालू केलेली आहे, त्यांच्या मुलांनी ही पुढे परंपरा चालू ठेवलेली आहे. खरोखर आम्हाला घासा परत त्यांची आठवण येत होती, तरी आईनं सर्व कुटुंबाला आणि आम्हाला ज्येष्ठ नागरिकाला खूप सांभाळून घेतलं. खरोखर त्या आईचे उपकार, आई म्हणजे आई. परंतु छोटा मोठा कार्यक्रम आजपर्यंत हिरेकर सरांनी, ॲडव्होकेट हिरेकर सर, मंगलताई हिरेकर यांनी जोमानं तो कार्यक्रम पुढे ठेवला आणि आज आज एवढा कार्यक्रम केला की कमीत कमी दीड ते दोन हजार जेव पब्लिक जेवू घातली आणि कोणताही स्वयंपाक असा थोडासा हे केला नाही. खरोखर आमच्या हिरेकर सरांच्या आत्म्यास शांती लाभो, त्यांनी त्यांची परंपरा चालू ठेवली, त्याबद्दल मी माझे हे दोन शब्द इथंच थांबवतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्व गणेश भक्तांनी प्रसाद घेतलेला आहे. राहिलेल्या गणेश भक्तांना विनंती आहे की आपण प्रसाद घ्यावा. गणपती बाप्पा, त्यांचे तोंड मोकळे, त्यांनी जोरात म्हणाले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.